देवा गजानना शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे, श्याम उमाळकर. संत गजानन महाराज मंदिरात पार पडले विविध कार्यक्रम. आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव आहे पण तिचे भरघोस उत्पादन नाही. अशा परिस्थितीत शेतकरी भरडला जातोय. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. देवा गजानना शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे, अशी मनोभावना काँग्रेस प्रदेश सरचिटणीस श्याम उमाळकर यांनी व्यक्त केली. ते मेहकर डोणगाव रोड नजीकच्या संत गजानन महाराज मंदिरातील विचार मंचवरून अध्यक्ष म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश मापारी, माजी नगराध्यक्ष विलासराव चनखोरे, लोणारचे माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, पंकज हजारी, बादशाह सेठ, कलीम खान, कैलास सुगदाणे, सत्यजित परिवाराचे उपाध्यक्ष सुदेश लोंढे, तात्या कृपाळ, वसंतराव देशमुख, विष्णुपंत पाखरे, सत्यजित परिवाराचे घनश्याम जोशी, सर्वस्वी संचालक सुरेश मुदडा, बाळासाहेब सावची, डॉक्टर राधाताई उमाळकर, वीणा जोशी, मंगलाताई राजगुरू आदी उपस्थित होते. यावेळी श्याम उमाळकर म्हणाले की संत गजानन महाराज मंदिरात दरवर्षी पारायण दिन साजरा केला जातो. 150 ते 200 जण पारायण करतात. ऋषी पंचमी देखील मोठ्या आनंदात साजरी केली जाते. अनेक सकारात्मक कार्यक्रम संस्थांमध्ये साजरे केले जातात. यावेळी मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर श्री संजयजी रायमुलकर यांनी त्यांच्या विकासात्मक निधीतून संस्थेच्या वॉल कंपाऊंडसाठी 50 लाख रुपये तसेच हॉलसाठी 50 लाख रुपये अशी 1 कोटी रुपयांचे काम मंदिर परिसरात सुरू झालं असून तसेच जानेफळ येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते श्री गजानन तात्या कृपाळ यांनी प्रगट दिनाच्या महाप्रसादाकरिता 25,000ची देणगी दिल्याबद्दल श्री श्याम उमाळकर यांनी संस्थांच्या वतीनं आमदार डॉक्टर श्री संजयजी रायमुलकर, गजानन तात्या कृपाळ यांचे आभार व्यक्त केले. यावेळी देवदत्त महाराज पितळे म्हणाले, श्याम उमाळकर अध्यक्ष असलेल्या संत गजानन महाराज मंदिरात मानवता धर्म पाळला जातो. सर्व जाती धर्माची मंडळींना सन्मानाची वागणूक दिली जाते. उच्च नीचतेचा भेदभाव केला जात नाही. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शैलेश बावस्कर तर आभार शेखर जोशी यांनी मानले.
देवी बघण्या तुला पातली भक्त तुझे दारी, दर्शन देऊनी तयास तारा, घडू म्हणे संसारी. उठा उठा हो गजानना, सरली ती राती दयाळा, सरली ती राती, उषःकालचा वाहे वारा, कुकुट ओरडती, कुकुट ओरडती. उठा उठा हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना.
गजानन महाराजाची माळ प्रत्येक भक्तानं ओढावी. दररोज घरी ओढली, इथे येऊन ओढली तरी चालेल, पण त्याची नोंद आमच्याकडे करावी. जागतिक पारायण दिनाच्या दिवशी 150-200 पारायण आपले होतात. त्यानंतर ऋषीपंचमीला 5 क्विंटलचा प्रसाद होतो. आज 21 क्विंटल पोळ्या, 5 क्विंटल साखरभात आणि 15 क्विंटल वांग्याची भाजी आहे. तर या कार्यक्रमात पारायण करा, गजानन महाराजाचं नाव घ्या, गजानन महाराजाच्या माळा ओढ्या, त्याचा जप करा. हे सामुदायिकरित्या वर्षभर आपल्याला चालवायचं आहे. याच्यात आपण सर्वांनी सहभाग करावा. आम्ही याचे पॉम्पलेट वगैरे पोस्टर्स काढून तुमच्या घरापर्यंत पोहोचवू, त्याच्या वह्यासुद्धा पोहोचवू. त्यामध्ये तुम्ही त्याची नोंद करून घ्या. आणि पुनश्च एकदा, आणि तुरीला भाव आहे पण उत्पन्न नाही, ॲव्हरेज नाही, या सगळ्या अडचणी शेतकरी आला तर गजानन महाराजाला प्रार्थना करतो की येणारं वर्ष जा ते शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी, महिलांसाठी सुरक्षितपणाचं जावं आणि या देशाची भरभराट हो. सगळेजण आपण आध्यात्मिक आणि सांस्कृतिक माध्यमातून राष्ट्राची सेवा करूया आणि हा भारत देश सगळ्या रीतीने चांगलं घडवूया. पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. यानंतर तिकडे आरतीला सुरू. संजय रायमुलकर यांनीही पूर्ण 50 लाख रुपयाची वॉल कंपाऊंड आपल्या मंदिराला दिली आणि 50 लाख रुपयाचा हॉल मागच्या बाजूचा दिला. ते स्वतः संत गजानन महाराजाचे भक्त आहेत, येडेमामाचे भक्त आहेत. तर शासनाचे प्रतिनिधी म्हणून मेहकरमध्ये त्यांनी जे जे विकास कामं केले त्यात स्वतःहून त्यांनी येऊन आमच्या इथे की तुम्हाला आम्ही 1 करोड रुपये देणार, तुम्हाला काय करायचं ते करा. आणि त्यांनी ही वॉल कंपाऊंड बांधायला सुरुवात झाली, ती लवकरच पूर्ण होईल आणि तो हॉलसुद्धा स्लॅबही त्याचा झाला, तोही लवकर पूर्ण होईल, तो भक्तांसाठी समर्पित केला जाईल. मी त्यांचे देखील आभार मानतो, मनपूर्वक महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो.
आणि सत्यजित परिवाराचे सर्व घटक, मातोश्री एज्युकेशनचे सर्व घटक, आमच्या शिवाजी शिक्षण संस्थेचे सर्व घटक, आमच्या राजकीय क्षेत्रातले सर्व माझे सहकारी लोणार मेहकर, त्याचप्रमाणे डोणगाव जानेफळ इथून आलेले सर्व पदाधिकारी, मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आता आरतीला सुरुवात होईल. आरतीनंतर ताबडतोब महाप्रसादाला सुरुवात होईल. सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. ज्यांना हॉलमध्ये येऊन जेवण, बाई कलीमबाई, शैलेश बावस्कर, भूषण मापारी, बादशाह खान, जमीलभाई, तारिक इनकर, संजू वानखेडे, ठाकरे, रफिकभाई कुरेशी, वाटसर, नरवाडे, त्याचप्रमाणे पाखरे, भूषण भाऊ, तुषार धाराशिवकर, सुरेश मंदळा, सुरेश लोढे, जोशी साहेब, उपस्थित सर्व ट्रस्टी, बाळासाहेब सावजी, माता भगिनी, युवक मित्र, सर्व भक्तगण, भावना देशमुख, गाबणे वहिनी, मंगलाताई राजगुरू आणि उपस्थित कॉलेजचे आमच्या सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी. सर्वप्रथम आज सकाळीच गजानन तात्या कृपाळ, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, हे घरी आले आणि त्यांनी मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी 25,000 रुपयाचा निधी हा कबूल केला होता. तर त्यांनी तो चेक.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमची प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.